सर्वांना नमस्कार. मराठी व्याकरणामधील अलंकार हा प्रकार आज आपण पाहणार आहोत. पहिला आहे शब्दालंकार. त्यात आहे अनुप्रास, यमक आणि श्लेष अलंकार. नंतर आहे अर्थालंकार. त्यात उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अनन्वय, अपनुती, व्यतिरेक, अतिशयोक्ती, अर्थांतरन्यास, स्वभावोक्ती, अन्योक्ती, चेतनागुणोक्ती आणि दृष्टांत हे प्रकार येतात. आता प्रथम आपण उपमेय आणि उपमान म्हणजे नक्की काय हे समजून घेऊयात. ज्याची तुलना केली जाते त्याला उपमेय म्हणतात आणि ज्याच्याशी तुलना केली जाते ती गोष्ट म्हणजे उपमान असे म्हणतो. उदाहरणार्थ, हे पाणी अमृतासारखे गोड आहे. यात उपमेय आहे पाणी आणि उपमान आहे अमृत. पहिला प्रकार पाहूयात, अनुप्रास. यात जेव्हा वाक्यात तेच तेच अक्षर किंवा वर्ण परत परत येतो त्यास अनुप्रास अलंकार म्हणतात. इथे रे उदाहरण दिलेले आहे, संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूंशी घडते. स हा वर्ण परत परत आलेला आहे, त्याला अनुप्रास अलंकार म्हणूयात. नंतर आहे यमक. कवितेच्या एका ओळीच्या शेवटी एखादे अक्षर किंवा शब्द येतो तर तोच दुसऱ्या ओळीच्या शेवटी येतो. उदाहरणार्थ, जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी निसंदेह मनी सर्व काळ. तेव्हा त्याला आपण यमक अलंकार असे म्हणतो. पुढचा आहे श्लेष अलंकार. एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरला जातो. उदाहरणार्थ, शंकरास पूजिले सुमनाने. सुमन म्हणजे पुष्प, चांगले मन किंवा मुलीचे नाव. त्यानंतरचा अलंकार आहे उपमा अलंकार. दोन वास्तूतील साम्य चमत्कृतीपूर्ण पद्धतीने वर्णन केलेले असते. उदाहरणार्थ, शिवाजी महाराज हे सिंहासारखे शूर होते. पुढचा अलंकार पाहूयात, उत्प्रेक्षा अलंकार. दोन वस्तूंची तुलना करताना एक वस्तू ही जणू दुसरी वस्तूच आहे असे वर्णन केले जाते. उपमेय हे उपमान आहे असे वर्णन यात होते. उदाहरणार्थ, आकाशातील चांदण्या जणू फुलांची पखरणच. नंतर आहे सहावा अपनुती. उपमेयाचा निषेध करून ते उपमानाचं आहे असे वर्णन. उदाहरणार्थ, न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील. नंतरचा अलंकार पाहूयात, रूपक अलंकार. यात उपमेय व उपमान एकरूप आहेत असे वर्णन केले जाते. उदाहरणार्थ, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. पुढचा आठवा अलंकार आहे व्यतिरेक अलंकार. उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केले जाते. उदाहरणार्थ, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. नवा प्रकार आहे अनन्वय. यात उपमेयासारखे उपमेयच आहे, त्याला कशाचीच उपमा देता येत नाही. उदाहरणार्थ, आहे ताजमहाल एक जगती तो तोच त्याच्या परी.
पुढचा आहे अतिशयोक्ती. एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा फार फुगवून सांगणे. उदाहरणार्थ, वीर मराठे गरजत आले, पर्वत सारे कंपित झाले. पुढचा अलंकार पाहूयात. स्वभावोक्ती. व्यक्तीचे, वस्तूचे, स्थळाचे हुबेहूब पण वैशिष्ट्यपूर्ण वर्णन. उदाहरणार्थ, गणपतवाणी विडी पिताना चावयाचा नुसतीच काडी, म्हणायचा अन मनाशीच की ह्या जागेवर बांधीन माडी. अन्योक्ती. ज्याच्याबद्दल बोलायचे त्याच्याबद्दल काहीच न बोलता दुसऱ्याबद्दल बोलून सांगायचे. उदाहरणार्थ, सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. चेतन गुणोक्ती. अचेतन, जड, निर्जीव वस्तू सजीव असल्याप्रमाणे वर्णन. उदाहरणार्थ, उरलेला रस्सा, उकडलेली अंडी, पुलाव, टोमॅटो खाऊन रस्ता तृप्त झाला. पुढचा अलंकार आहे दृष्टांत. म्हणजे एखाद्या गोष्टीचे वर्णन करून ती स्पष्ट करण्यासाठी दाखला किंवा उदाहरण दिले जाते. उदाहरणार्थ, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. अर्थांतरन्यास. सामान्य विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरणे किंवा विशेष उदाहरणावरून सामान्य सिद्धांत काढणे. उदाहरणार्थ, होई जरी संत दुष्टसंग, न पावती सज्जन सत्वभंग, असोनिया सर्प सदा शरीरी, झाला नसे चंदन तो विषारी. अशा प्रकारे आज आपण अलंकार आणि त्याचे प्रकार याविषयी स्पष्टीकरण पाहिले. तर पुन्हा भेटूया.